हा, समोर लाईव्ह चालू आहे. सलामी दिली जाते, कुस्तीला प्रारंभ होतोय.
फोटोग्राफर साईड द्या.
हरीश कुमार पैलवान हात ऊपर कीजिए. शुभम शिदनाळे पैलवान हात वरती करा आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. शाबास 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 शाबास. हलगी
फोटोग्राफर साईड.
आणि कुस्ती चालू झालेली आहे. दोन्ही पैलवानला शुभाशीर्वाद दिलेला आहे. Harish Kumar all India university champion आहे, पंजाबचा पैलवान आहे, विरुद्ध शुभम शिदनाळे.
म्हणून आमचे सुप्रसिद्ध पैलवान बाळू पाटील हे राहतील या कुस्तीला, शुभमच्या कुस्तीला. चला बाळू पाटील.
बाळू पाटील
आमच्या गावचे एकाचे एक नामवंत पैलवान,
एकेकाचे महान मल्ल बाळू पाटील यांची पंच म्हणून नियुक्ती आणि दंड ठोकला शुभम शिदनाळे.
आणि ह्या दोन कुस्त्या झाल्यानंतर बाबा लाडीची कुस्ती लागणार आहे. बाबा लाडीची कुस्ती एक
दोन कुस्त्या झाल्यानंतर पैलवान बाबा लाडीची कुस्ती लागणार आहे. छोटे पैलवान हातात हात देऊ नका, उद्यापासून तालमीला जावा. हा, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती. पुरुषार्थ आणि मर्दुमकीचं प्रतीक जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, कारण हे 21वे शतक आहे. ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचे युग ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहत आहे. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना आजही सामोरं जावं लागते. यासाठी निरोगी आणि निर्व्यसनी पिढी पाहिजे, ती या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे.
फोटोग्राफर
इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत,
पंच पलीकडे जावा ना, लाईव्ह मध्ये दिसत.
पण आजच्या काळात आजचा तरुण विनाशाच्या कड्यावर चाललेला आहे. आजच्या तरुणाला विनाशाच्या कड्यावर खेचायचं असेल तर खऱ्या अर्थानं ही काळाची गरज आहे.
एक मिनिट, एक पैलवान अंदर आहे. एक
तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल, कुणाची किती मोठी जोड होईल, तालमीत गेल्यानंतर कुणाची किती मोठी जोड होईल, कोण किती मोठा पैलवान होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग.
अभी दंगल चल रहे हैं, शुभम चला.
पण ही लाल माती माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं हीच खऱ्या अर्थानं शिकवत असते. मगाशी सांगितलं, माती आणि माता फार मोठा फरक नाही, एका वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता, आयुष्यभर सांभाळ करते ती माती. हीच नाती, हीच नीती जपायची असतात.
एक विजय पाटील, विजय पाटील महिलांचे एक ठीक आहे.
ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे.
वस्ताद वस्ताद वस्ताद.
पुढचे पैलवान विक्रांत कुमार जलाल इराण. चले पैलवान पृथ्वीराज पाटील, जयदीप कुमार.
पुढच्या कुस्तीसाठी मान्यवर आहेत चंदूरगावचे लिंगायत समाजाचे अध्यक्ष सन्माननीय दशरथ अण्णा मलकापुरे, पंचायत समिती हातकणंगलेचे माजी सभापती सन्माननीय धोळापण्णा पुजारी साहेब, बाबासो पुजारी आणि शिवा जनवडे या मान्यवरांनी पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
हे पहा, हे पहा पंच,
एक मिनिट पैलवान, एक मिनिट. कुस्ती करायची आहे, कुस्ती सुटणार नाही. कुबेर काय भिवशीकर कुस्ती करायची आहे. चला उगाच खांद्याला खांदा लावून बसू नका, मैदान अडवून.
हे पहा पंचांना विनंती, पलीकडच्या बाजूने आपण फिरा, कारण अलीकडच्या बाजूने लाईव्ह चालू आहे. सोशल मीडियावर घर बसल्या अनेक आमच्या माय माऊल्या कुस्त्या पाहतायत मुलांच्या, त्यामुळं सोशल मीडियावाल्यांनी एक विनंती केलेली आहे, पलीकडच्या साईडने आपण पंचाची भूमिका बजवावी. शबास, कुस्ती करा पैलवान शुभम, कुस्ती करा.
चंदू मगदूम आणि संजय मगदूम
हरीश कुमार पहलवान जी, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए.
आणि पैलवान गुंडा पाटील,
मनीष कुमार चलिए पहलवान कुश्ती करे.
इरगोंड पाटील भोजे.
शुभम शिदनाळे याच तालुक्यातला शिवधडीचा पैलवान, शिवरामदादा तलमेला सराव करतो. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा पट्टा आहे आणि कब्जा घेतलेला आहे शुभमने. महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे.
जुगुळचे नामांकित वस्ताद पोपट आंबे, आपण त्यांच्या पशी यायचं आहे.
चला कुस्ती करा. हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न चालू आहे शुभम शिदनाळे पैलवानचा. हरीश कुमार तेवढ्याच तोला मोलाचा आहे. चाणक्य आणि बुद्धिमान म्हणजे पैलवान आणि हाताची नवदर काढलेले, नवदर काढून किस्सा, नवदर काढून किस्सा मारला. पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. चला पैलवान कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे. शबास. आणि समोर एक कब्जा घेतलेला आहे.
9:45 वाजत आलेले, हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं आज लाखो रुपयाची उधळण या सिद्धनाथाच्या पावनभूमीमध्ये होते, या चंदूर गावामध्ये होते. याच्या पाठीमागचा उद्देश एकच, ही कुस्ती जगली पाहिजे, कुस्ती वाढली पाहिजे, कुस्ती फुलली पाहिजे, कुस्ती बहरली पाहिजे. हजारो वर्षापासून ही परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे. हजारो वर्षापूर्वी पूर्वज आपले फक्त आणि फक्त शेतीच करायचे. 2 नंबर 3 नंबर काही नव्हतं तेव्हा, इंडस्ट्रीज एरिया काही नव्हता तेव्हा. पण शेतकऱ्याच्या मनाला कुठंतरी 2 दिवस आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे म्हणून ग्रामदैवताच्या यात्रा चालू केल्या. ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न असेल, देवाची मिरवणूक असेल, देवाचा छबीना असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, यात्रेची सांगता कुस्ती मैदान. राष्ट्रीय संतांनी दृष्टीय संत रामदास स्वामींनी ही विचारधारणा घालून दिली. गाव तिथं हनुमान मंदिर उभा केली, गाव तिथं तालमी उभा केल्या आणि गावातली तरुण पोरं तालमीत जाऊ लागली, घाम गाळू लागली आणि तरुण पोरं बलशाली झाली. सशक्ताने समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलं, हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रज सत्तेवरती पहिला दंड पैलवानांनी ठोकला. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ हे लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी दिलं, असा इतिहास आहे. आणि घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे. हनुमंत दत्तात्रय चव्हाण यांच्याकडून माझी कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस.
अतिशय सुंदर कुस्ती आणि महान भारत केसरी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शिदनाळे पैलवान विजय झाला. टाळ्या करा सर्वांनी.